नमस्कार मंडळी, शिष्यवृत्ती परीक्षेच्या तयारीसाठी तयार केलेल्या या विशेष मार्गदर्शनामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बुद्धिमत्ता या विषयाला एका एकदम नवीन आणि मजेशीर पद्धतीने समजून घेणार आहोत. ही तयारी म्हणजे अभ्यास नाही, तर एक गमतीशीर प्रवास आहे असं समजा. चला तर मग सगळे मिळून या प्रवासाला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी एक गोष्ट डोक्यात अगदी पक्की बसवून घ्या. बुद्धिमत्ता म्हणजे पाठांतर किंवा घोकंपट्टी करणं अजिबात नाही. ही परीक्षा आपली विचार करण्याची पद्धत तपासते. खरं तर प्रत्येक प्रश्न म्हणजे एक चॅलेंज आहे, एक कोडं आहे आणि आपण ते कोडं कसं सोडवायचं हेच तर शिकणार आहोत.
ठीक आहे, तर मग आता या प्रवासाची सुरुवात करूया. आपण काय करणार आहोत माहिती आहे? आपण आपल्या मेंटल टूलकिटमध्ये, म्हणजे आपल्या डोक्याच्या साधनेच्या पेटीमध्ये काही भारी हत्यारं जमा करणार आहोत आणि याच हत्यारांनी परीक्षेतलं कुठलंही कोडं चुटकीसरशी सुटेल. मग सगळे तयार?
एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, ही परीक्षा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून फक्त निरीक्षण आणि तर्काचा एक खेळ आहे. आणि सगळ्यात मस्त गोष्ट काय आहे माहितीये? हा खेळ कोणीही शिकू शकतं आणि हो, जिंकूही शकतं. त्यामुळे आत्मविश्वास ठेवून पुढे जायचं.
चला, आपल्या टूलकिटमधलं पहिलं हत्यार बाहेर काढूया. याचं नाव आहे बारीक नजरेची शक्ती, म्हणजे the eye for detail. यालाच आपण वर्गीकरण असेही म्हणतो. यात करायचं काय, तर दिलेल्या गटात कोण बसत नाही तो एक वेगळा घटक शोधून काढायचा, अगदी एखाद्या डिटेक्टिव्हसारखा. सुरुवात शब्दांपासून करूया, म्हणजे सोपं जाईल. समजा चार शब्द दिले आहेत. त्यातले तीन शब्द एकमेकांचे मित्र आहेत, त्यांच्यात काहीतरी कनेक्शन आहे, पण एक शब्द मात्र वेगळा आहे, एकटा आहे. आपलं काम काय? अगदी बरोबर, त्या एकट्या वेगळ्या शब्दाला शोधून काढायचं. ओके, तर स्क्रीनवर बघा, हा आहे आपला पहिला प्रश्न. गटात न बसणारा शब्द कोणता? पर्याय आहेत गणेशोत्सव, नागपंचमी, रक्षाबंधन आणि गोकुळाष्टमी. जरा विचार करा, या सगळ्या सणांमध्ये काय कॉमन आहे आणि कोणता सण थोडासा वेगळा वाटतोय?
उत्तर मिळाले का? बरोबर. उत्तर आहे रक्षाबंधन. आता असं का? तर बघा, गणेशोत्सव, नागपंचमी आणि गोकुळाष्टमी या तिन्ही सणांमध्ये आपण देवाची पूजा करतो. पण रक्षाबंधन तो तर भाऊ बहिणीच्या नात्याचा, म्हणजे मानवी संबंधांचा सण आहे. पाहिलं, तो मूळ गट ओळखला की उत्तर लगेच मिळतं.
चला, शब्दांचं झालं, आता चित्रांची गंमत बघूया. नियम तोच, काहीच बदल नाही. गटात न बसणारं वेगळं चित्र शोधायचं. आपली बारीक नजर तयार ठेवा. स्क्रीनकडे बघा, इथे चार प्राण्यांची चित्र दिसतायत. चला, लावा बरा आपली बारीक नजरेची शक्ती कामाला. सांगा बघू, यातला कोणता प्राणी गटात बसत नाहीये? कोणता प्राणी इतरांपेक्षा वेगळा आहे? नीट बघा, सापडलं? एकदम बरोबर, हत्ती हा वेगळा आहे. का? कारण बाकीच्या तिन्ही प्राण्यांना शिंग आहेत, हत्तीला मात्र नाहीत. बघितलं, किती सोपं आहे. फक्त नीट निरीक्षण करणं हेच आपलं सगळ्यात महत्त्वाचं हत्यार आहे.
ओके, पहिला हत्यार तर मस्त वापरलं. आता आपल्या टूलकिटमध्ये दुसरं हत्यार टाकूया. याचे नाव आहे संबंध ओळखणारं मन, म्हणजे the mind for connections.
हे हत्यार काय करतं? तर दोन गोष्टींमध्ये काय कनेक्शन आहे, काय नातं आहे ते शोधून काढतं आणि मग पुढे काय होईल याचा अंदाज लावतं. इंटरेस्टिंग आहे ना? हे समजून घेण्यासाठी एक उदाहरण बघूया. बघा, जर फूल याचा संबंध पाकळ्या यांच्याशी असेल तर वाक्य याचा संबंध कशाशी असेल? थोडा विचार करा. फूल आणि पाकळ्या यांचं नातं काय आहे?
बरोबर, उत्तर आहे शब्द. कारण जसं खूप साऱ्या पाकळ्या एकत्र येऊन एक सुंदर फूल तयार होतं, अगदी तसंच खूप सारे शब्द एकत्र येऊन एक अर्थपूर्ण वाक्य तयार होतं. कळला का हा संबंध? हेच कनेक्शन आपल्याला शोधायचं असतं.
आता चित्रांमध्ये असाच संबंध किंवा क्रम कसा ओळखायचा ते बघू. याची पद्धत अगदी सोपी आहे. स्टेप 1, पहिली तीन चित्र नीट बघा. स्टेप 2, प्रत्येक चित्रात काय बदल होतोय ते नोट करा. म्हणजे चित्र घड्याळाच्या दिशेने फिरतंय का, त्यात काही नवीन गोष्ट ॲड होते का, किंवा एखादी गोष्ट जागा बदलते का. आणि स्टेप 3, हाच बदल लक्षात घेऊन चौथं चित्र कोणतं असेल हे ओळखा. सोपं आहे की नाही?
ठीक आहे, दोन हत्यारं तर झाली. आता वेळ आहे आपल्या टूलकिटमधल्या तिसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या हत्याराची. याचं नाव आहे नेतृत्व करणारं हृदय, म्हणजे the heart of a leader. हे हत्यार आपल्याला फक्त बरोबर नाही, तर चांगला आणि योग्य निर्णय कसा घ्यायचा हे शिकवतं.
हे हत्यार म्हणजे दुसरं काही नाही तर भावनिक बुद्धिमत्ता आहे. आता भावनिक बुद्धिमत्ता म्हणजे काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर स्वतःच्या आणि इतरांच्या भावना समजून घेणं आणि त्या सिच्युएशनमध्ये योग्य रिॲक्शन देणं. म्हणजे समोरचा दुःखी असेल तर त्याला धीर देणं, हीच आहे भावनिक बुद्धिमत्ता.
चला, एक सिच्युएशन इमॅजिन करूया. समजा आपल्या मित्राला किंवा मैत्रिणीला स्कॉलरशिप परीक्षेत फक्त 2 मार्क कमी मिळाले आणि तो किंवा ती खूप उदास आहे. अशावेळी काय करायला पाहिजे? स्क्रीनवरचे पर्याय बघा आणि विचार करा, सगळ्यात योग्य वागणं कोणतं असेल? अशा प्रश्नांसाठी एक सुपर शॉर्ट फॉर्म्युला आहे जो नेहमी कामी येतो. तो पाठच करून टाका. मदत अधिक आदर अधिक सहकार्य अधिक शांतता बरोबर योग्य उत्तर. ज्या पर्यायामध्ये ह्या चार गोष्टी दिसतील ना, तोच पर्याय 100% बरोबर असणार.
आता हा फॉर्म्युला वापरला की आपल्याला लगेच कळतं की आपल्या मित्राला किंवा मैत्रिणीला पुढच्या परीक्षेसाठी प्रोत्साहन देणं हीच खरी मदत आणि सहकार्य आहे आणि म्हणून हेच बरोबर उत्तर आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जे पर्याय निगेटिव्ह आहेत, दुसऱ्याला कमी लेखणारे आहेत, ते नेहमी चुकीचे असतात.
वाह, आता आपला मेंटल टूलकिट एकदम तयार आहे. आपण त्यात तीन जबरदस्त पॉवरफुल हत्यारे टाकली आहेत. आता परीक्षेमध्ये कसलंही आव्हान आलं तरी आपण त्याला सामोरे जायला तयार आहोत.
चला, जाता जाता आपण शिकलेल्या तीन सुपर स्किल्सची एकदा पटकन उजळणी करूया. स्किल नंबर 1, काळजीपूर्वक निरीक्षण करा, म्हणजे the eye for detail. Skill number 2, संबंध शोधा, म्हणजे the mind for connections. आणि स्किल नंबर 3, शांतपणे आणि प्रेमाने विचार करा, म्हणजे the heart of a leader. बस, या तीन गोष्टी लक्षात ठेवल्या की यश आपलंच आहे.
आणि शेवटी फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ही परीक्षा फक्त मार्क मिळवण्यासाठी नाहीये. ही परीक्षा आपल्या आत लपलेली विचार करण्याची शक्ती जागृत करण्यासाठी आहे. आणि मला खात्री आहे की आपण सगळे त्यासाठी आता पूर्णपणे तयार आहोत. परीक्षेसाठी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. यश नक्की मिळणार.